मराठा समाजाच्या वेदना, त्यांचे दुःख हे सरकारने अजूनही ओळखलं नाही याचा आम्हाला निश्चित प्रकारे खेद वाटतो. आमच्या अंत पाहू नये, आमच्या सर्व लोकांना एवढ्या लांबून पर मराठवाड्यापासून मुंबईला येण्यासाठी सरकार एवढी वाट का बघतोय हा आमच्यासमोर निश्चित प्रकारे तो प्रश्न आहे. मराठा समाजाला आरक्षण ओबीसी प्रवर्गातून या सरकारने दिलंच पाहिजे हा आमच्या सगळ्यांचा तो मानस आहे. आणि म्हणून मी जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी जरी असलो, एखाद्या पक्षाचा जरी असलो तरी सुद्धा एक मराठाचा मी पहिला सुपुत्र आहे. मराठा समाज हा जो काही दिशा देईल त्या दिशेने मराठा समाजासाठी वाटेल ती पुढची वाटचाल चालण्यासाठी माझी निश्चित प्रकारे तयारी आहे. आज आमच्या तालुक्यातून बरेचसे सगळे मराठा समाजाचे आमचे बांधव त्यांनी तयारी करून आज मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी ते तिथे चाललेत. मीही त्यांच्या समेत त्यांच्याबरोबर मी उद्या तालुक्यात काही कार्यक्रम असल्यामुळे येऊ शकणार नाही, पण तरीसुद्धा 25 तारखेनंतर मी जे काही फ्री आहे, आम्ही सगळेजण आमच्या तालुक्यातले मराठा समाज दिशा देतील जो काही सहभाग असेल आम्ही सगळे मिळून 26 तारखेला मुंबईला मात्र धडकणार आणि ते जुन्नर तालुक्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा आवाज हा निश्चितच मुंबईमध्ये दुमदुमल्याशिवाय राहणार नाही. 100% मराठा समाजाची ही भावना आहे की त्यांच्यापर्यंत ती पोहोचवण्याचा मी निश्चित प्रकारे प्रयत्न करेन. आणि इथून पुढं जर अशा गोष्टी असेल तर माझा पण त्याला त्यांच्या ते वक्तव्याला आणि त्या सगळ्या गोष्टीला 100% तीव्र विरोध राहणारच आहे. मराठा समाजाच्या पुढं कोणीही नाही, मी नाही, अजितदादा नाही आणि कोणीच नाही, या भावनेचा मी आहे. आणि भविष्यातही मराठा समाज जे दिशा देईल, जे सांगेल त्या पद्धतीने पुढे जाण्याचा मी प्रयत्न करेन. या मराठा समाजाची जी भावना आहे तर 26 तारखेपासून मी पण मुंबईला मनोजदादा जरांगेच्या बरोबर सहभागी निश्चित प्रकारे होणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, एक मराठा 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 आरक्षण, मराठा आरक्षण.
मिळालंच पाहिजे, मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे.